आणि जर कोणी एवढ्या दिवसात काही पुरावे नष्ट केले असले तर त्याचे जिम्मेदार कोण, असा आम्ही मुख्यमंत्र्याला सवाल विचारणार आहोत. नाही तर आम्ही कुटुंबीय आणि गाव आमचं आणि समाज का, तर समजा ज्या गोष्टी करण्याला जे प्रलोभन दिले जातात, ज्या गोष्टीचं अभय दिलं जातं, त्या गोष्टी ज्या ती त्यावेळेस न सांगितल्यामुळं किंवा ह्या गोष्टी करा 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 ह्याच्यातून जे ही अमानुष हत्या घडली, असे कित्येक प्रकरणं पहिले पण आहेत. कारण का ते देशमुख कुटुंबियाला किंवा सोमवंशी कुटुंबाला कधी भेटायला गेले नाहीत. ज्यावेळेस ह्यांना प्रतिमोर्चे काढायचे वगैरे त्यावेळेस ह्यांनी ठरवलं की चला अगोदर आपली फॉर्मॅलिटी करू, पण ती फॉर्मॅलिटी करताना त्यांचा उद्देश साध्य झाला नाही. किंवा प्रतिमोर्चा काढताना तुम्ही ह्या न्यायाच्या भूमिकेत येऊन ह्याच्यामध्ये सामील झालं पाहिजे होतं ना, तुम्हाला प्रतिमोर्चा काढायची गरजच नाही. किंवा कोणी जर काही राजकारण होतं ह्याच्यात म्हणणारे कोणी लोक असतील त्यांनी देशमुख कुटुंबियाचं दुःख अजून समजून नाही घेतलेलं.
आज छत्रपती संभाजीनगर येथे मोर्चा आहे आणि आपल्यासोबत धनंजय देशमुख सर आहेत. काय सांगाल दादा की आजच्या मोर्चा?
जे मस्साजोग येथे 9 डिसेंबर रोजी एक गावचे प्रमुख, एक कुटुंबाचे प्रमुख, एक गावचे प्रमुख <clears throat> यांची अतिशय अमानवीय पद्धतीनं जी हत्या झाली ती खरं तर माणुसकीची हत्या आहे. आणि म्हणूनच जे जनभावना आहेत, जो जन आक्रोश आहे आणि त्यानंतर जी न्यायाची भूमिका आहे, एक कुटुंब म्हणून, एक गाव म्हणून नव्हे तर पूर्ण राज्यातून जे न्याय मागण्याच्या भूमिकेत सर्व लोक रस्त्यावर येत आहेत, जे जन आक्रोश मोर्चे निघत आहेत, यातून उद्देश एकच आहे, यातून फक्त न्याय पाहिजे आणि न्यायाच्या भूमिकेत हे सर्व लोक आहेत. याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचा दुसरा कुणाचाही उद्देश नाही. आणि जोपर्यंत न्याय भेटत नाही, जोपर्यंत हे सगळं कटकारस्थान केलं होतं, जोपर्यंत हे सगळी संघटित गुन्हेगारी होती, याचे पाळेमुळं खोदून पूर्ण गुन्हेगारी बीड जिल्ह्यातली संपवत नाहीत तोपर्यंत हा एक प्रकारचा लढा हा संपणार नाही. कारण का त्याच्या यानंतर ही घटना कधीही घडली नाही पाहिजे. किंवा आत्ता जर ह्यांना कुठंतरी अभय भेटलं कुणाचं तर परत ही गुन्हेगारी परत काही दिवसांनी अजून वर तोंड काढेल. म्हणून ही मुळासकट ही संपवायची जिम्मेदारी सर्व जनतेने आणि जे राज्याचे प्रमुख आहेत माननीय मुख्यमंत्री साहेब यांनी शब्द दिलेला आहे की शेवटचा गुन्हेगार, शेवटच्या गँगमधला व्यक्ती, ये आरोपी, त्याला संपवल्याशिवाय हे प्रकरण थांबणार नाही.
काल आपण बघतोय की अजित पवारांकडे पालकमंत्रीपद दिलं गेलं आणि कुठंतरी असं वाटतंय की अजित पवारांकडे पालकमंत्री दिल्यानंतर कुठेतरी न्याय देण्याची अपेक्षा वाढेल.
आम्ही जे कोणी ह्या भूमिकेत आहे न्यायाच्या, त्या प्रत्येकावर आशा ठेवून आहोत, प्रत्येकावर विश्वास ठेवून आहोत की आम्हाला त्यांनी न्याय द्यावा. मग कोण कोणाकडे कोणतं पद आहे, कोण मुख्य म्हणजे कोण पालकमंत्री आहेत, आम्ही सगळ्या यंत्रणा ज्या आहेत, मग पोलीस यंत्रणा असेल, SIT यंत्रणा असेल, CID यंत्रणा असेल, न्यायालयीन समिती स्थापन झालेली आहे 2 दिवसापूर्वी, या सगळ्यांवर देशमुख कुटुंबीय आणि गाव आणि सर्व समाज न्यायाच्या भूमिकेत पाहत आहोत. त्यांनी त्यांचं काम निपक्षपातीपणे करावं ह्याची विनंती पण गावकऱ्यांच्या वतीनं आम्ही केलेली आहे आणि ते त्या दृष्टीनं काम करावं अशी आमच्या अपेक्षा आहे माफक, आणि ती झाली पाहिजे, आम्हाला न्याय भेटला पाहिजे.
CID तुम्हाला प्रकरणात मदत करते आहे का किंवा पारदर्शकपणे सांगतायत का? की जसं की आता आपण मागं बघितलं, CID म्हणाली होती की एका म्हणजे चाटेचा फोन रेकॉर्ड झाला आणि त्यांनी एका नेत्याला फोन केला. त्या प्रकरणाबाबत CIDनी कोर्टात सांगितलं आहे, कोर्टाने नाव घेतलेलं नाही.
तपास जो चालू आहे त्या तपासातले जे कच्चे दुवे राहिलेले आहेत ते आता जुटण्याचं काम चालू आहे आणि आमच्याकडं जे आमचं गाव आहे किंवा आम्ही स्वतः आहेत, आमच्याकडं सगळ्या गोष्टींची डिटेल्स आहे आणि तीच डिटेल्स CID SIT कडं झालेली आहे, गेलेली आहे, त्यावर त्यांचा तपास चालू आहे. प्रकरण एवढं गंभीर आणि एवढं मोठं आहे की याच्यामध्ये 1-2 नव्हे, 7-8 नव्हे, 10-15 नव्हे, तर खूप गुन्हेगारीचे लोक ह्याच्यामध्ये जुटले गेलेले आहेत. म्हणून CID असेल, SIT असेल, या लोकांना हे काम करणं जिकिरीचं आहे, एक आव्हान आहे, म्हणून एवढा वेळ लागत आहे. आणि जे कोणी पुरावे नष्ट करायचा प्रयत्न केलेला आहे याची जिम्मेदारी मग आम्ही कुटुंब म्हणून आणि गाव म्हणून आम्ही ह्याच्यातल्या कुणावर टाकायची हे आमच्याकडे राखीव निर्णय ठेवलेला आहे. कारण का की यांनी जर कोणी एवढ्या दिवसात काही पुरावे नष्ट केले असले तर त्याचे जिम्मेदार कोण असा आम्ही मुख्यमंत्र्याला सवाल विचारणार आहोत. पण आत्ता तरी सगळे जे पथकं आहेत चांगल्या पद्धतीनं एक प्रामाणिकपणे, एक निसंकोचपणे आणि पक्षपातीपणा कुठेही न करता यांनी जीवाचं रान करून हा तपास चालवलेला आहे आणि आम्हाला पण तेवढीच अपेक्षा आहे की त्यांनी तपास त्याच पद्धतीने केला पाहिजे.
तुम्ही सरकारी वकील म्हणून उज्ज्वल निकमांचं नाव घेतलं होतं. अंजली दमानिया म्हणाल्या होत्या की उज्ज्वल निकम नाही पाहिजे आणि त्यांनी विरोध केलेला होता. तर अशा वेळी काय?
आता देशमुख कुटुंबीय जे आहे ते फक्त एकटं न्यायाच्या भूमिकेत नाही, याच्यामध्ये अनेक राजकीय लोकप्रतिनिधी आहेत, सामाजिक संघटनेतील लोक आहेत, अनेक आता दमानिया ताई आहेत, त्या IAS retire आहेत, त्याच्यामुळे त्यांचे पण विचार आहेत, सगळ्यांचे विचार आहेत, सगळ्यांची भूमिका एकच आहे. हे पहिल्यांदा मी स्पष्ट करतो की न्याय भेटला पाहिजे. त्यांची पण त्यांनी मांडलेली भूमिका कुठंतरी अशी आहे की बाबा काही गफलत नाही झाली पाहिजे, त्यांचा पण उद्देश तोच आहे, मग आमचा पण उद्देश तोच आहे आणि सगळे ह्याच्यामध्ये जुटले गेलेले असल्यामुळं आम्हाला कुणाला व्यक्तिशः म्हणता येत नाही, कारण त्यांनी ती विचार करूनच सगळ्या यंत्रणा राबवलेल्या आहेत आणि त्या यंत्रणेमध्ये ते सक्रिय आहेत.
सगळ्यांची भूमिका एक आहे की न्याय भेटला पाहिजे, म्हणून आपल्याला सगळ्यांवर विश्वास ठेवणं आहे. कारण ज्या माणसाने जी गोष्ट पुढे आणलेली आहे त्याच्यावर त्याची कमांड असल्याशिवाय पुढे आणलेली नाही आणि त्यावर सगळं व्यक्तिशः सगळ्यांचं लक्ष ठेवून आम्ही पुढील तपास करून घेणार आहोत.
जसं आपण सरकारी वकील मागितलं तसंच न्यायाधीश कोण पाहिजे असं काही चर्चा झाली?
अजून चर्चा नाही झालेली, पण चर्चा नक्कीच होईल. या न्यायाच्या भूमिकेत या प्रकरणामध्ये सगळ्या गोष्टी सगळ्यांच्या विचारानं, सगळ्यांच्या म्हणजे देवाणघेवाणीतून होणार आहेत, तर ती पण गोष्ट त्याच माध्यमातून तशीच होईल.
वाल्मिक कराडवर मोक्का लागला तर तुम्हाला त्यावर काय वाटतं की मोक्का लागला पुढं काय होईल?
पुढे शिक्षा झाली पाहिजे. शिक्षा झाल्याशिवाय कुणालाही सुट्टी देणार नाहीत आम्ही, कुटुंबीय आणि गाव आमचं आणि समाज. का तर समजा ज्या गोष्टी करण्याला जे प्रलोभन दिले जातात, ज्या गोष्टीचं अभय दिलं जातं, त्या गोष्टी ज्या ती त्यावेळेस न सांगितल्यामुळं किंवा ह्या गोष्टी करा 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 ह्याच्यातून जे ही अमानुष हत्या घडली, असे कित्येक प्रकरणं पहिले पण आहेत, आमच्याकडे त्याची पण यादी आहे. आम्ही ते पण आमचं सगळं हे सुताला लागलं, आम्ही सगळे आरोपी हे अटक झाले की मग ते जे कोणी पालकमंत्री आहे, जे मुख्यमंत्री साहेब आहेत त्यांच्याकडे आम्ही देणार आहोत. कारण कित्येक असे गंभीर गुन्हे याची साधी नोंद सुद्धा कुठल्या पोलीस स्टेशनमध्ये झाली नाही, असे शेकड्यावर लोक आहेत. पण आमचा आता उद्देश एकच आहे, आमचा न्याय. आमचा न्याय भेटल्याशिवाय आम्ही कुठेही अजिबात विषय डायव्हर्ट होऊ देणार नाहीत. आमचा एकच विषय आहे, तो म्हणजे आम्हाला देशमुख कुटुंबियाला न्याय पाहिजे. अतिशय चुकीचं प्रकार हा घडलेला आहे. देशमुख कुटुंबीय सगळं पोरकं झालेलं आहे. आम्ही फक्त जे समाज आहे, समाजाचा हात पाठीवर हात आहे, त्याच्यावर आम्ही कसं तरी उभा राहू शकत आहोत आणि लढायला शिकत आहोत. या पलीकडं आमचं सगळं हिरावून घेतलेलं आहे.
काल हाके म्हणाले होते की हे कोपर्डी 2 प्रकरण आहे.
त्यांच्या विचाराला तोड नाही, कारण का ते देशमुख कुटुंबियाला किंवा सोमवंशी कुटुंबाला कधी भेटायला गेले नाहीत. ज्यावेळेस ह्यांना प्रतिमोर्चे काढायचे वगैरे त्यावेळेस ह्यांनी ठरवलं की चला अगोदर आपली फॉर्मॅलिटी करू, पण ती फॉर्मॅलिटी करताना त्यांचा उद्देश साध्य झाला नाही. किंवा प्रतिमोर्चा काढताना तुम्ही ह्या न्यायाच्या भूमिकेत येऊन ह्याच्यामध्ये सामील झालं पाहिजे होतं ना, तुम्हाला प्रतिमोर्चा काढायची गरजच नाही. किंवा कोणी जर काही राजकारण होतं ह्याच्यात म्हणणारे कोणी लोक असतील, त्यांनी देशमुख कुटुंबियाचं दुःख अजून समजून नाही घेतलेलं आणि त्यामुळे त्यांना तशी संकल्पना मनात येते, पण ती कुठेही साध्य होणार नाही आणि साध्य कोणी हो पण देणार नाही. त्यांनी तसा विचार करणं म्हणजे अविचारीपणा आहे.
आत्ता 2 दिवसापूर्वी तुम्ही टावरवर चढून जे आंदोलन केलं होतं आणि दादांनी तुम्हाला साथ म्हणजे हाक दिली होती की खाली उतरा, तर त्याविषयी काय वाटतं की तुम्हाला की न्याय देईल?
ते जे आंदोलन होतं तर त्या आंदोलनामध्ये काय विषय होता की बाबा आतापर्यंत 32 दिवसामध्ये काय काय झालं, कसं कसं तपास पुढे आलाय. मग मी निराश झालो होतो आणि मी तसं सांगितलं होतं की मी अशा प्रकारे आंदोलन करणार आहे.
आणि आम्हाला ज्यावेळेस वाटेल की आमच्यासोबत काही चुकीचं होतंय, काही चुकीचं करतायत, त्यावेळेस आमचं आंदोलन असेल, पण याच्यामध्ये कायदा आणि सुव्यवस्था याचा विचार करून आंदोलन असेल, असा मी शब्द SP साहेबांना दिलेला आहे. पण आंदोलन करताना मी कुठलीही कल्पना देणार नाही, कारण का माझं जे छत्र हरवलंय, माझ्या जे दुःखाचा डोंगर आहे माझ्या डोक्यावर, तो मला म्हणजे कुठली कल्पना न देता सुद्धा मला त्याच्यात व्यक्त होण्याचा विचार येतो. मला त्या आंदोलनामध्ये माझ्यामध्ये कुठलंही काही दिसत नाही, एवढं मी स्पष्ट करतो.
मुख्यमंत्री साहेब न्याय देतील असा विश्वास वाटतो का?
मुख्यमंत्री साहेबांनी जे शब्द दिलेला आहे त्यावर सगळ्या महाराष्ट्राने विश्वास ठेवलेला आहे आणि वेळोवेळी मी म्हणतोय प्रत्येक बाईटमध्ये की मुख्यमंत्र्यांवर आमचा विश्वास आहे, ते न्याय देतील आणि न्यायाच्याच भूमिकेत ते आहेत. त्याचा तपासात पण तुम्हाला लक्षात येत असेल की कुठंतरी तपास त्या मार्गाने चाललाय, पण तो थांबता कामा नाही आणि दिलेला शब्द त्यांचा आम्हाला पक्का राहिला पाहिजे कायम फाशीची शिक्षा होईपर्यंत.
निश्चितच आपल्यासोबत धनंजय देशमुख सर होते.